27 मार्च रोजी सकाळी श्रीरामपूर जिल्हा वाहतूक शाखेनं जिल्हा पोलीस प्रमुख तसेच श्रीरामपूर येथील पोलीस उपअधीक्षक यांच्या आदेशावरून राहुरी शहरामध्ये मोटरसायकलींची कागदपत्र आणि लायसन्सची तपासणी करून दुचाकी स्वारांवरती दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे आणि यामधनं हजारो रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. 27 मार्च रोजी सकाळी श्रीरामपूर जिल्हा वाहतूक शाखेनं जिल्हा पोलीस प्रमुख तसेच श्रीरामपूर येथील पोलीस उपअधीक्षक यांच्या आदेशानं राहुरी शहरामध्ये मोटरसायकलीची कागदपत्र आणि लायसन्सची तपासणी करून दुचाकी स्वारांवरती दंडात्मक कारवाई करत हजारो रुपयांचा दंड वसूल केलाय. राहुरी पोलीस ठाणा हद्दीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून दरोडे, चोऱ्या तसेच चेन स्नॅचिंगचे प्रकार वाढले आहेत. सदर प्रकाराला आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख इशू सिंधू, श्रीरामपूर येथील पोलीस उपअधीक्षक राहुल मदने यांच्या आदेशानं राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश देशमुख यांनी श्रीरामपूर येथील वाहतूक शाखेमधील देविदास राजगुरू, प्रकाश वाघमारे, सोमनाथ सायंबर, रवींद्र कोकणी, प्रसाद इंगळे, सचिन गायकवाड यांना बरोबर घेऊन शहरामध्ये station road, Prithvi corner, Shukleshwar Chowk आदी भागामध्ये 27 मार्च रोजी दुपारपर्यंत कारवाई करून सुमारे शेकडो दुचाकींवरती दंडात्मक कारवाई केली आहे. यामध्ये ट्रिपल सीट गाडी, नंबर नसलेली दुचाकी, विना हेल्मेट, लायसन्स आणि कागदपत्रे नसलेल्या सुमारे 30 दुचाकींवरती दुपारपर्यंत कारवाई करण्यात आली आहे. दुचाकींची कागदपत्र पडताळणी केल्याशिवाय कोणतीही गाडी सोडणार नाही अशी भूमिका पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांनी घेतली. तर या कारवाईमुळे दुचाकी मोटरसायकली मिळून येतील यासाठी नागरिकांना पोलिसांनी सहकार्य करावं अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक गाडे यांनी व्यक्त केली आहे. कारवाईच्या दरम्यान आपल्या कार्यकर्त्यांच्या मोटरसायकली सोडण्यासाठी तालुक्यामधील अनेक पुढाऱ्यांचे फोन पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांना आले, मात्र कागदपत्रांची पाहणी करूनच मोटरसायकली सोडण्यात येतील अशी भूमिका गाडे यांनी घेतली. यावेळी दुचाकी मालकांनी पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलंय.
जे वाहन चालक आहेत त्यांच्यावर मान्य वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि ज्यात विदाऊट नंबर प्लेट गाड्या आहेत किंवा ज्या गाड्या विकत घेऊन त्यांची पासिंग केलेली नाही आतापर्यंत किंवा ज्या आम्हाला संशयास्पद गाड्या वाटतात आणि त्यांचे कागदपत्र किंवा कुठल्या प्रकारचं लायसन कागदपत्र नसेल ते आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहोत आणि त्या पोलिसांना जमा करून त्यांच्यावर वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई करत आहोत. श्रीरामपूर जिल्हा वाहतूक शाखेतर्फे असे आवाहन करण्यात येत आहे की आपण आपले वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमाचं पालन करावं, हेल्मेट आणि गाडीचे कागदपत्र आणि लायसन्स जवळ बाळगावं, जेणेकरून काही घटना घडल्यास सगळ्यांना त्याचा फायदा होतो. आणि याच्यात आम्ही रोज कारवाई करणार आहोत आणि जे आम्हाला संशयित वाहनं वाटतात किंवा ते आम्ही जमा करून त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशापुढील कारवाई करीत आहोत.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.